दहिटणे मिरवडी परिसरात बिबट्याच्या भीतीचे वातावरण. पुणे. दौंड तालुक्यातील मिरवडी परिसरात बुधवारी सकाळी तीन बिबट्यांचे अचानक दर्शन झाले. या घटनेमुळे परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले व परिसरातील पाळीव प्राण्यांवर बिबट्याने हल्ले करून धुमाकूळ घालण्याची परिस्थिती निर्माण झाली. या घटनेमुळे मिरवडी दहिटणे येथे भीतीदायक वातावरण असले तरी सुदैवाने कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. सकाळी 8च्या सुमारास बैलखेडा या परिसरात शेतकरी श्री हनुमंत कुंभारकर आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने नांगरट करीत असताना तीन बिबटे जाताना दिसले. हे दृश्य मोबाईलवर कैद केले आणि इतर परिसरातील शेतकऱ्यांना मोबाईलवर माहिती दिली. सदरची माहिती गावचे सरपंच सौ शुभांगीताई बाळासाहेब शिंदे, सागर शेलार व ग्रामस्थांनी वनविभाग अधिकारी दौंड यांच्याकडे दिली व बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यास पिंजरा लावण्याची मागणी केली. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.